नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो चोराडेच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये गट क्रमांक 1 मध्ये खूप सुंदर असा नंदी पाहिला, नाव आहे त्याचं बादशाह आणि सोबत पाहिला सर्जा, हिंदकेसरी सर्जा, पंचम हिंदकेसरी सर्जा. राहुल दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठला आहे बैल एक्झॅक्टली?
ह्यो बैल नाशिकचा बैल आहे.
बर.
उजनी गावचा बैल आहे.
बर.
स्नेहा सुदाम चव्हाण आमचे मित्र आहेत, त्यांचा हा बैल आहे. आणि त्या दिवशी बैल बकासुरबर पळाला नाशिकच्या मैदानात.
बर बर बर.
त्यांच्या जवळचा बैल आहे हा.
आज पण टॉपचं नियोजन, मागच्या मैदानात पण टॉपचं नियोजन, काय नेमकं काय चालू आहे नेमकं?
हो, चांगलं नियोजन. त्याच्या बकासुरच्या अगोदर आपले स्वर्गवासीय फडके यांच्या, आपले पंढर फडके आहेत ना, त्यांच्या सुंदर बरोबर पळाला होता.
बर.
तुषार बावड्याच्या बैलाबरोबर.
बर बर.
आणि आज त्या दिवशी बकासुरबर पळाला आणि सगळ्यात साम्राज्यभर पळाला. आणि महत्वाचं म्हणजे कोरेगावमध्ये आपले जयेश पाटील सोनारपाडा त्यांच्या आपल्या बारक्या सोन्याबरोबर पळाला बैल. सगळ्या मैदानात बैल राहिला.
मला वाटते नाशिकला जबरदस्त स्पीड लागलेलं याला, कारण पब्लिक पण एवढी होती, प्रचंड पब्लिक होती. मी नव्हतो आलो मैदानाला, पण ते लाईव्ह मध्ये दिसत होते पब्लिक किती होती, प्रेक्षक. त्यात पळायला म्हणजे अवघड होतं त्यात बैलांसाठी पण.
बैल दोन्ही खांदी कड आहे.
बर.
पहिल्यांदा डावीनं पाहिला दोन फेरे आणि नंतर उजवीनं पाहिला. काय बकासुरबर पळणं काय आयऱ्या गाऱ्याचं काम नाही. आणि त्या बैलामुळं आज हा बैल ह्यो अख्ख्या महाराष्ट्रात कळाला.
बर.
बैल ह्याच्या अगोदर चांगला पोहत होता, पायऱ्यात पण पोहत होता, पण त्या आज बकासुरमुळं एक त्याला वेगळे स्थान भेटले, वेळ निर्माण झाली.
चर्चेत आलं. बर.
आणि तेव्हापासून बैल सगळ्याला का, आणि तेव्हापासून बकासुर पळाल्यापासून सगळ्यांचे फोन यायला लागले.
बर.
महत्वाचं उलट आभार मानले पाहिजेत संतोष मामा साळुंके, मोहित दुमान, वैभव मावजे, त्यांच्या मनापासून आभार मानले पाहिजेत की त्यांच्यामुळं आज ह्यो नंदी अख्ख्या महाराष्ट्रात कळाला. बैलाचा पळ स्पीड एक नंबरच्या पायऱ्यात बैल पाहायच्या लेवलचा बैल आहे. आता पण बैल चांगला 7-8 छकड्यानं गट काढलाय गाडीनं, म्हणजे सुट्टाच गट काढलाय.
आज स्पीड कशा पद्धतीने लागले? बर बर.
गाडी फक्त छोट्या ड्रायव्हरनं धरून गाडी आणली, म्हणजे काय हाणाची पण गरज लागली नाही गाडीला, सुट्टी गाडी लागली.
म्हणजे सुट्टी आली गाडी. बर बर. काय वैशिष्ट्य काय जाणवतं नंदीची? कारण एक प्रकारे शरीरयष्टी म्हटले जबरदस्त आहे, पायाची जी शक्ती आहे, परत म्हणजे मसल वगैरे आहे, ते खतरनाक आहे काम एकदम.
बैलाच्या दमक म्हणजे बैल ताणून गाड्या मारणं म्हणतात ना, तेवढीच ताकद आहे बैलाच्या. आणि ताकदीचा बैल आहे. आणि कुठल्या रानात कुठल्याही खांदी घाला, असं काय नाही की एकच खान नाही. त्याची डावीनं पाहिला, आज उजवीनं, त्याच्या अगोदर डावीनं पाहिला बैल. आणि महत्वाचं म्हणजे कडेनं
दोही खांदी कडनं जेवढं पब्लिक तेवढा बैल
जेवढा पब्लिक झाला तेवढा बैल बसा बसा, जेवढा माणसाच घुसतो बैल, असा असा आत येत नाही बैल. जेवढी माणसं ना असं माणसाच्या अंगावर आहे बघतो बैल,
एखाद्याला घेऊन जायलो.
तुडवून बैल पळतो.
मला वाटते नाशिकला ज्यावेळेस पळालेला, गटाला पळालेला, त्यावेळेसच असं जाणवलेलं की बाबा जोडी चांगली पळेल, फायनलचा गुलाल येईल त्यावेळेस.
हा, 100% गाडी. कारण काय झालं त्या दिवशी गाडीला गती चांगली होती. आणि गाडी गती म्हणण्यापेक्षा काय माहिती आहे का, आज त्या बैलाच्या बैलात पळणं हे आपलं लय मोठं भाग्य आहे.
बर.
आज बैलगाडी क्षेत्रातला देवच म्हणतात बकासुरला.
बर.
त्या बैलाबरोबर पळाय भेटलं. जरी गाडी सेमीला मार खाल्ला असता तरी आम्हाला काय दुःख नव्हतं. त्या बैलाबरोबर फक्त पळायची इच्छा आणि त्या बैलामुळे आज बैल अखंड मारायला कळाला की बादशाह म्हणजे काय आहे.
बर. एक सुंदर असं बैल आहे आणि काय आहे रिॲक्शन कसे येतात पब्लिकचे? म्हणजे एक नवीन बैल आहे तो, एवढ्या लांबून आलाय, नियोजन तुम
नाही, हो नवीन नवीन म्हणजे आता काय आलंय, बैल आपल्या शिवा फॅन्स क्लब झाला जिथं सोन्या असतो आपला मोठा बारका सोन्या असतो, जोकर असतोय, तिथं हा आपण बैल उतरवलेला आहे.
बर बर बर.
त्या बैला काय आपण विक्री वगैरे काय नाही, अगदी का फक्त नियोजन आपण काय नाही, बैलाची गती चांगली आहे म्हणून फक्त आपण नियोजन करतोय.
नियोजन करते म्हणून काय आव्हान आहे? बर
आणि आपल्या पहिल्यापासून सवय आहे की चांगला बैल चांगल्या नियोजनात पळवणे आणि बैल उजेडात आणणे, हे आपल्या पहिल्यापासून आपल्या सवयच आहे ती.
बर
म्हणजे 2-3 नंबरातल्या बैला
आपणच बैल उजेडात काढला.
बर बर बर. एक प्रकारे आप्पांनी पण काढला आणि त्याचा पण पळ आहे म्हणावं लागेल.
आणि महत्व हा पळ
नाही, त्याचा पळ आहे, पण आपण लय सहकार्य केलं, म्हणजे लय सहकार्य नियोजनाचा बाबतीत.
बरोबर बरोबर. नियोजन परफेक्ट झालं तर सक्सेस आहे बैलगाडी.
आता नियोजन पूर्ण जे आहे नाही, जयेश पाटील सोनारपाडा मोठ्या सोन्याचे मालक, त्यांच्या नियोजनात बैल पोहतोय.
बर
आणि सगळ्यात मोठा विश्वास आपले कृष्णादादा आहेत आणि त्यांचे बंधू सुदामदादा, त्यांनी सगळ्यात मोठ्या विश्वासानं बैल आज आपल्या गोट्यावर त्यांनी पाठवलाय.
बर.
आणि त्यांना पण सांगितलंय बैल एक नंबराच्या पायऱ्यात पळेल, कारण की बैलाला पुढचं पण पैर चांगलं आहे ते. आणि अक्कोला आता एक मैदानाला बैल पुढच्या द्यायचा आहे.
दादा, आता एवढे टॉप मध्ये पळताय, काय म्हणजे समोरचे ऍक्सेप्ट कधी करतात की बाबा पैरे सहजासहजी होत नाही तुम्हाला माहिती?
नाही ना, आता काय होते पहिलं पायऱ्याला अडचण आली. मी बऱ्याच जणांना फोन केलता बरं का, म्हणजे बऱ्याच म्हणजे चांगल्या नंदीला फोन केलता, पण त्याची बकासोबत पाहा लागणार नाही. तिथनं पुढं पैर बैलाला स्वतःहून एक नंबराच्या बैलांतर 7-8 फोन आलते. आणि शब्दा बैल जर म्हणलं ना तर आपल्याला बैल जय पवार आहेत ना आपले सर्जाचे मालक अभिजित जयेश पवार, ते त्यांनी पण त्यांच्या खोंडाबर आपण पाहिलो होतो.
अभिजित दादा, हा. बर.
गाडीचं चाक तुटलं म्हणून हा बाजा बरोबर सोन्यान बाजा गाडी लय पाहिलेली, 2-3 चक्रा गाडी पडवली, पण चाक तुटल्यामुळे गाडीनं मार खाल्ला.
बाजासोबत. हा. बर बर बर.
पण त्यांनी एका शब्दावर सर्जा आज बैल दिला, म्हणजे आज एवढा वेगळा शेवट बैल त्यांनी एकदा शब्दावर दिला आपल्याला बैल. आणि सगळ्यात महत्त्व आभार तर आपल्याला संतोष शेठ साळुंके आणि मोहित शेठ धुमाळ वैभवाचा मानायचे, कारण की त्यांच्यामुळे आज बैल अखंड मारायला का आला.
मग शब्दाला मान दिला एक प्रकारे त्या दिवशी म्हणावं लागेल.
त्यांनी एक रुपया आपल्याकडून भाडं घेतलं नाही.
बर बर बर.
म्हणजे तुम्ही मालकाला पण किती विचारा, फुकाट बैल त्या मैदानात घेऊन आले, ह्याच्यापेक्षा आपल्याला काही नाही, म्हणजे भाडं पण त्यांनी मागितलं नाही का तर आहे.
तरी राहुल दादा, आता मैदान येते आपलं, नेहमी मागच्या वर्षी ज्या पद्धतीनं मैदान होतं, एक आदतचं मैदान होतं मला वाटतं, आणि सोन्या 50-50 केसरी या नावानं पहिल्यांदाच मैदान भरवण्यात आलेलं.
हो त्याच्यापेक्षा
या वर्षी काय वेगळं नियोजन असणार काय?
यावेळेस पण मोठं मैदान आणि कमी प्रवेश फीच मैदान आपण घेतो.
बर
जेणेकरून सर्वसामान्य आमच्या लाडक्या भावांना त्या मैदानात खेळता येऊ यासाठी आपण फक्त ते मैदान आयोजित करतो.
बर
आणि मागच्या वेळेस पण सगळ्यांनी बघितलंय की मैदानात आपण प्रवेश फी गोळा केली किती, आपण खर्च केला किती. अगदी ॲक्रेलिकची ट्रॉफी आपण 2-3 हजार रुपये ट्रॉफी आपण गटाला त्यावेळेस दिली होती. त्यावेळेस पण आपण त्या पद्धतीने नियोजन असणार आणि आदतचं सगळ्यात टॉपचं मैदान आपण करण्याचा नक्कीच आपला प्रयत्न असेल. सगळीच मैदान चांगले होत्यात, पण त्यातनं पण काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न ह्यावेळेस पण आपला असेल.
बर
आणि महत्त्वाचं म्हणजे यावर्षी 2 बैल आहेत, त्यातल्या एका बैलाबरोबर फेरा टाकण्याचा प्रयत्न नक्कीच असेल, कारण की महत्त्वाचं म्हणजे अपराजित जोडी आपल्याला पळवायचे. आमचे मार्गदर्शक म्हणजे ज्यांना मी बैलगाडी क्षेत्रातला मालक म्हणून ज्यांचा फॅन आहे, आमचे विनायक शेठ देशमुख लेंगरे, त्यांच्या बैलाबरोबर ह्यावेळेस सोन्याचा आणि सुलतानचा फेरा नक्की तुम्हाला बघायला मिळेल त्या मैदानात.
सुलतान आणि सोन्या
सोन्या एक अपराजित जोडी म्हणजे सुनील मोरेंनी मला वाटतं तो बैल त्यांना दिला होता. त्यानंतर ती गाडी पाहिली आणि जेव्हा जेव्हा गाडी पाहिली आज तागात ती गाडी कोणालाच मिळेल नाही. त्यामुळे ती गाडी पुन्हा एकदा आपण फेरा म्हणून एक प्रेक्षकांच्या इच्छेखातर ती आपण त्या मैदानात गाडी पळवणार आहे.
बर ओपनचं मैदान असेल का आदतचं?
आदतच मैदान ना, आदत महाराष्ट्र चॅम्पियन मैदान असणार आपलं.
आणि साधारण तारीख किती असेल?
तारीख आता पुढच्या महिन्यात तारीख आपली आता एक 8-10 दिवसात तारीख आपली डिक्लेअर होईल.
म्हणजे पावसाळ्याच्या आतमध्ये होऊन जाईल.
पावसाळ्याच्या म्हणजे पावसाळा नसेल त्यावेळेस त्या काळात आपण 100% आपण ते मैदान आयोजित करू.
चालते, भवितव्य नक्कीच एक स्ट्रॉंग आहे म्हणावं लागेल आणि चांगला पळतोय नंदी आणि नियोजन करते तुम्ही असल्यावर काय विषयच नाही म्हणून म्हणावं लागेल.
नाही नाही, नियोजन करताय सगळ्यांचं महत्वाचं म्हणजे आहे ना, ते आपण एकटं नियोजन करत नाही, आपली पूर्ण टीम आहे इथं राहते आपली.
बर
हे गुरुनाथ कुंभार, अक्षय जागदाय ही बैला सांभाळ करतात. सोन्या, मोठा सोन्या, बारका सोन्या आणि बादशाह आणि जोकर आणि सर्जा म्हणून आता नवीन कोण घेतलाय त्यांना सांभाळ करतात.
बर बर बर
हे सुट्टी मेकर आहे ती, हे बैल म्हणजे सगळं पाणी वगैरे करायला. आणि हे आमचे मित्र आहेत वाईचे विराज, ह्यांनी पहिलं आपलं कॉन्टॅक्ट केलं त्या बैलासाठी.
बर बर
आणि आमचं म्हणजे बैलाचं सगळं नियोजन करा ह्यांच्याकडे असतं सगळं, म्हणजे कुठं काय कसं नियोजन करायचं आहे, कुठलं बैल कधी पळवायचा आहे, कुठल्या गटात पळवायचा आहे, हे सगळे नियोजन करणारी टीम आहे. अजून 5-6 जण आहेत, प्रणव आहे, प्रवीण आहे, अशी बरीच मोठी टीम आहे आपली, 30 जण टीम आहे. आपलं वैयक्तिक काय नाही, ह्या टीममुळे आज आपण येत आहे.
दादांकडे तुम्ही दादा, मोठा सोन्याचा सांभाळ कशा पद्धतीने करतायत सध्या? कारण हे पायाला लागलेलं मध्यंतरीच्या काळामध्ये काळ वाईट होतं मध्ये.
काय पाय चोळत होतो, जाग्या बैल होता त्यावेळेस व्यायाम द्यायचो रोज आम्ही, चालवत नाही ह्याचो ना.
बर एक म्हणतात ना ते देवाची सेवा करते त्या पद्धतीने तुम्ही काम करतायत.
हा, देवाची सेवा करत होतो ना आम्ही.
100%.
त्याचंच फळ आहे हे आज.
कारण इतिहासात ज्यावेळेस बैलगाडी शर्यतीचा इतिहास लिहिला जाईल त्या पुस्तकामध्ये सोन्याचं नाव 100% असणार.
हो, असतेच.
एक प्रकारे आशीर्वाद कसा लाभतोय, म्हणजे काय काय बदल जीवनामध्ये तुमच्या काय घडतात?
त्याचीच ही कृपा आहे आमच्यावर, त्याचीच कृपा आहे ना ही आज.
बरोबर.
हां, त्याची आमचा जो हे झाला, एक्सपायर झाला शिवा, त्याची जोकरची ह्यांची सेवा करूनच ही आज आम्ही म्हणजे हे चालू आहे.
शिवानं पण बराचसा काळ गाजवला.
हा.
शिवाचं पण म्हणावं लागेल एक तुमचे सर्व मेंबर आहेत, शिवावरती एक वेगळंच प्रेम होतं तुमचं.
हो, त्याच्यात म्हणजे त्याच्याच नाव आम्ही आत्ता समजा चालू आहे.
बरोबर, कारण मला वाटतं शिवा फॅन्स क्लब याच नावानं गाडी
हा, गाड्या नाव, हा हो,
किती मोठी गाडी असली ना आपल्या गोट्या आली ना,
पळते तुमची.
त्याच नावा पळते.
त्याच नावानं कशा पद्धतीने नियोजन होतंय का परफेक्ट?
परफेक्ट होत आहे, आप्पाच नियोजन करतो सगळं.
हां हां हां. तुमचं नाव काय?
विराज पवार.
बर. बादशाबद्दल काय सांगशील, कारण चांगला पळतो नंदी.
बादशाह पहिल्यापासून आपल्याला माहित होतं, बैल कोणाबर पण घालायचा, बैलाला जर कमी पळला बैल घेऊन जायचं, घेऊन जायचं.
बर.
आपण बैलाबद्दल एवढंच म्हणजे बैलानं काय म्हणजे फुल म्हणजे पहिल्यापासून आपल्याला म्हणजे घेतला ना तेव्हापासून त्याला आपण सांभाळाय, म्हणजे घेतला आपण दुसरीकडनं घेतला पण नजरात लहानाचा मोठा झाला.
एवढा कॉन्फिडन्स आहे बैलावर. बर. प्रॉपर कुठलं तू?
मी वाईतला आहे, वाईट चिंदवली गाव माझं.
वाईतले. बर बर.
पण मी नाशिकमध्ये पहिल्यापासून आपण दादाकडं आपली कैची वजीर पाळायची, तेव्हा आपला आधारस्तंभ ती कैची वजीर आपल्याकडे होती, आपण ते दादाला दिली, तेव्हापासून त्यांचं आपलं नातं जोडलं.
नाशिक गाजवलं, आता नाशिकचा भाग गाजवला, आता सातारा भाग पण गाजवायला सुरुवात केली म्हणावं.
हा, सातारा भाग परत आत्ता बिनजोडला पण गेलेलो मुंबईत.
काय सांगू, सर्व प्रेक्षकांची इच्छा होती राहुल दादांना प्रश्न विचारा, मथुर आणि सोन्याची गाडी आम्हाला केव्हा पाहायला मिळेल, कारण बरेच प्रेक्षकांची इच्छा आहे आणि सर्वांची लाडकी जोडी आहे म्हणावं लागेल ती.
100%, कारण की तो पण नंदी अतिशय वेगवान धावणारा नंदी आहे आणि स्वतःच्या जीवावरती त्या बैलांना आदिराज अखंड भारतावर गाजवला आहे. आणि कसा आमचं पण त्या नंदीवर 100% प्रेम आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच ज्यावेळेस सोन्या 100% तयार होईल, त्याचा पायाचा प्रॉब्लेम आता बैल ज्यावेळेस क्लिअर होईल त्यावेळेस नक्की स्वतः आम्ही राहुलदादांना फोन करून फेऱ्याचं नियोजन करू आणि मोठ्या मैदानात नक्की त्याचा फेरा तुम्हाला बघायला मिळेल.
100%. म्हणजे बरेच तुमचे जे मेंबर आहेत त्यांची इच्छा आहे का?
हो, सगळ्यांची इच्छा आहे. म्हणजे असं काय नाही, बैल तो अखंड महाराष्ट्राचा आहे आणि प्रेक्षकांची इच्छा असेल तर त्याच्या पुढं मालक पण कोणी काय करू शकत नाही, कारण ते सोन्याचा मालकच अखंड महाराष्ट्र आहे आणि आपला का जो भारत देश आहे तो त्या बैलाचा मालक आहे.
बरं बरं.
आपण काय एकटं त्या बैलाचा मालक नाही. आणि जयेश पाटलांनी पण आणि विजूनाना पण सांगितले की येणाऱ्या काळामध्ये नक्की त्याचा फेरा तुम्हाला बघायला मिळेल.
म्हणजे जयेश दादांनी पण सांगितलेलं आहे.
हो, 100% त्याचा तुम्हाला फेरा नक्कीच बघायला मिळेल. मथुर आणि सोन्याचा फेरा तुम्हाला लवकर बघायला मिळेल.
धन्यवाद.